श्रोतेहो नमस्कार. वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोतेहो, भारतानं अंतराळ क्षेत्रात तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या दिवशी ऐतिहासिक कामगिरी करत चांद्रयान तीन हे अंतराळयान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरवलं. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत हा जगातला पहिला आणि चंद्रावर उतरणारा चौथा देश ठरला. या अतुलनीय यशाचा गौरव करण्यासाठी आजचा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा केला जातो. श्रोतेहो, देशाच्या अंतराळ कार्यक्रमाचं महत्त्व अधोरेखित करणं हे राष्ट्रीय अंतराळ दिनाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. यानिमित्तानं आज आयोजित कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना संबोधित केलं.
नेशनल स्पेस डे की बहुत बहुत शुभकामनाएं। इस बार स्पेस डे की थीम है आर्यभट्ट से गगनयान तक। इसमें अतीत का आत्मविश्वास भी है और भविष्य का संकल्प भी है। आज हम देख रहे हैं, इतने कम समय में ही नेशनल स्पेस डे हमारे युवाओं में उत्साह और आकर्षण का अवसर बन गया है। ये देश के लिए गर्व की बात है। मैं स्पेस सेक्टर से जुड़े सभी लोगों को, वैज्ञानिकों को, सभी युवाओं को नेशनल स्पेस डे की बहुत बहुत बधाई देता हूं। अभी भारत ने International Olympiad on Astronomy and Astrophysics उसकी मेजबानी भी की है। इस कॉम्पिटिशन में दुनिया के साठ से ज्यादा देशों से लगभग तीन सौ युवाओं ने हिस्सा लिया। भारत के युवाओं ने मेडल भी जीते। ये ओलंपियाड स्पेस सेक्टर में भारत की उभरती लीडरशिप का प्रतीक है। साथियों, मुझे खुशी है कि युवा साथियों में स्पेस के प्रति रुचि बढ़ाने के लिए इसरो द्वारा भारतीय अंतरिक्ष हैकाथॉन और रोबोटिक्स चैलेंज जैसी पहल भी की गई। मैं इन प्रतिस्पर्धाओं में हिस्सा लेने वाले स्टूडेंट्स और विजेताओं को बहुत बहुत बधाई देता हूं। फ्रेंड्स, स्पेस सेक्टर में एक के बाद एक नए माइलस्टोन गढ़ना ये भारत और भारत के वैज्ञानिकों का स्वभाव बन गया है। दो साल पहले ही भारत पहला ऐसा देश बना था जिसने चंद्रमा के साउथ पोल पर पहुंचने का इतिहास रचा। हम स्पेस में डॉकिंग, अनडॉकिंग की क्षमता रखने वाले दुनिया के चौथे देश भी बन गए हैं।
श्रोतेहो, अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे सामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडत असून कृषी, मासेमारी, आपत्ती व्यवस्थापन, कनेक्टिव्हिटी इत्यादी क्षेत्रांमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. अंतराळ क्षेत्रात येत्या काळात आखलेल्या महत्त्वाच्या योजनांचं पंतप्रधानांनी यावेळी सूतोवाच केलं.
आज भारत सेमी क्रायोजेनिक इंजिन और इलेक्ट्रिक प्रोपल्शन जैसी ब्रेक थ्रू टेक्नोलॉजी में तेजी से आगे बढ़ रहा है. जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा. अभी हम मून और मार्स तक पहुंचे हैं. अब हमें गहरे अंतरिक्ष में उन हिस्सों में भी झोंकना है जहां मानवता के भविष्य के लिए कई जरूरी रहस्य छिपे हैं. Beyond galaxies lies our horizon.
श्रोते हो, अंतराळ क्षेत्राची दारं खाजगी क्षेत्रासाठी उघडल्यामुळे सध्या साडेतीनशे स्टार्टअप्स या क्षेत्रात काम करत आहेत, असं सांगून येत्या काळात मोठी ध्येय समोर ठेवायचं आवाहन मोदी यांनी या स्टार्टअप्स आणि खाजगी कंपन्यांना केलं.
आज स्पेस डे के दिन मैं देश के स्पेस स्टार्टअप से कहूंगा, क्या हम स्पेस सेक्टर में अगले पांच वर्षों में पांच यूनिकॉर्न खड़े कर सकते हैं? अभी हम भारत की धरती से साल में पांच छह बड़े लॉन्च देखते हैं. मैं चाहूंगा कि प्राइवेट सेक्टर आगे आए और अगले पांच साल में हम उस स्थिति में पहुंचे कि हर साल पचास रॉकेट लॉन्च कर पाए, हर सप्ताह एक. इसके लिए देश को जिन नेक्स्ट जन रिफॉर्म की जरूरत है, वो करने का सरकार का इरादा भी है और इच्छा शक्ति भी है. मैं आपको विश्वास दिलाता हूं, सरकार हर कदम पर आपके साथ खड़ी है.
श्रोते हो, चांद्रयान दोन मोहिमेतून मिळालेल्या माहितीच्या आधारे I I T Mumbai तल्या विद्यार्थ्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर उपलब्ध असलेल्या रसायनांचे नकाशे तयार केलेत. याविषयी I I T Mumbai तले प्राध्यापक वरुण भालेराव यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
आपला जो चंद्र आहे त्याची आणि पृथ्वीची निर्मिती ही साधारण एकसारखी आणि साधारण एका काळात झाली. त्यामुळे चंद्राचा अभ्यास करून आपल्याला पृथ्वीची निर्मिती ह्याच्याबद्दलही संशोधन करता येतं. तसंच चंद्रावरती विविध धातू कुठल्या प्रमाणात आणि कुठल्या क्षेत्रात उपलब्ध आहेत या सगळ्याचा अंदाज घेणं हे आपल्या पुढच्या चंद्र मोहिमांसाठी, मग ते सॅम्पल रिटर्न असो किंवा गगनवीर तिथे पाठवण्याची आपली एखादी पुढची मोहीम असो, या सगळ्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. चंद्रयान दोन मध्ये आपल्याला आठवतं की लँडर अयशस्वी झाला होता, पण चंद्रयान दोन बद्दल हे विसरलं होतं की त्याचा ऑर्बिटर हा अतिशय सक्सेसफुल मिशन होता आणि त्याच्या ऑर्बिटरमध्ये क्लास नावाच्या एका उपकरणाने चंद्राच्या पृष्ठभागावरच्या वेगवेगळ्या ठिकाणचं एक्सरे मध्ये मापन केलं होतं आणि ह्या एक्सरे उत्सर्जनाच्या साहाय्याने I I T बॉम्बेच्या विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास केला आणि त्यातनं असं मापन केलं की कुठल्या भागात मॅग्नेशियम कुठे जास्त आहे, सिलिकॉन कुठे जास्त आहे, ॲल्युमिनियम कुठे जास्त आहे आणि ह्या सगळ्याचे नकाशे त्यांनी साधारण पाच साडेपाच किलोमीटर पिक्सेलच्या रेझोल्युशननी बनवलेले आहेत. आणि हे आता एका आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये रिसर्च पेपर म्हणून हा आता रिव्ह्यू केला जातोय आणि तो पूर्ण डेटा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रिलीज केलाय. इस्रोच्या प्रदान नावाच्या पोर्टलवर हा सगळा डेटा पब्लिकली अवेलेबल होता आणि कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांनी याच्यावर काम जेव्हा सुरू केलं तेव्हा इस्रोच्या शास्त्रज्ञांनाही त्यांचं काम आवडलं आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थ्यांनी ठरवलं की हा मॅप आपण पुढे पूर्णतः बनवूया. म्हणून मग आम्हा प्रोफेसर्सच्या साहाय्याने आणि काही इस्रोच्या लोकांनाही त्यांनी कन्सल्ट करून हे मॅप्स बनवले. आता पुढची चंद्रयान चार पाच मोहिमा जेव्हा जातील तेव्हा त्यांना कुठे उतरवावं, तिथे त्यांना काय प्रकारचा स्टडी करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला चंद्राचे अतिशय हाय रेझोल्युशन मॅप्स असणं गरजेचं असतं. त्या मॅ एरवी जे आपण ऑप्टिकल कॅमेराजनी जे चंद्राचे फोटो घेतले जातात त्यातनं तुम्हाला फक्त पृष्ठभाग कसा आहे तेच कळतं, पण तिथे कुठले एलिमेंट्स, कुठले रिसोर्सेस अवेलेबल आहेत हे जाणण्यासाठी ह्यांनी बनवलेल्या नवीन मॅप्सचं अतिशय महत्व आहे.
श्रोते हो, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी यासाठी देशात विविध प्रयत्न सुरू आहेत. याविषयी पुण्याच्या टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांनी माहिती दिली.
विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अवलंब करून प्रत्यक्ष शिकण्यावर भर द्यायचा आहे. अर्थात लर्निंग झालं पाहिजे आणि म्हणूनच आपण प्रत्येक गोष्ट करून बघितली पाहिजे. म्हणजे चंद्राची सूर्याभोवती फिरण्याची परिक्रमा किंवा पृथ्वी सूर्याभोवती फिरणारं परिवलन हे सगळं प्रत्यक्ष कृतीतून छोट्या छोट्या चेंडूंच्या माध्यमातून शिकावं. अर्थात विज्ञान एक्सप्लोअर करण्यासाठी अशा एक्सप्लोरेटरी जागोजागी तयार झाल्या पाहिजेत. म्हणजेच काय, तर संशोधनाधिष्ठित शिक्षण पद्धती निर्माण झाली पाहिजे, लर्निंग जास्त झालं पाहिजे टीचिंगपेक्षा. आणि म्हणून आपण आपल्या चित्रपटांच्या तारकांवर जास्त भर देतो, त्याऐवजी अवकाशातल्या ताऱ्यांवर जास्त भर दिला तर काय सांगावं, आणखीन एखाद्या पृथ्वीचा आपल्याला शोध लागू शकतो. आणि म्हणूनच या शोधांच्या मागे धावण्यासाठी या आजच्या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. विज्ञानातले प्रयोग करत असतानाच म्हणजे फक्त सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स एवढेच विषय नाही, तर स्टेमच्या बरोबरीने बायोलॉजी आणि इतर सगळे, म्हणजे आता आपण सगळ्यांनी शुक्लांचं भाषण ऐकलं असेल तर त्यामध्ये त्यांनी मायक्रोग्रॅव्हिटी अर्थात मायक्रोबायोलॉजी किंवा बायोलॉजीचा अनेक गोष्टींनी विचार केलेला आहे. त्याचबरोबर स्पेसमध्ये गेल्यानंतर समजा उद्या काही वर्षांनी आपल्याला चंद्रावर घरं बांधायची असतील तर ती कशा पद्धतीची असतील, किंवा तिथे राहायचं असेल तर कसं राहता येईल, तिथे पाण्याचं काय करावं लागेल, ऑक्सिजनच्या स्रोताचं काय करावं लागेल, अशा प्रकारचे छोटे छोटे प्रयोग अर्थात अनेक स्टार्टअप हे आता येऊ घातलेले आहेत. आपण सगळेच बघत असू तर अग्नी पाचचं आपण परीक्षण परवा अतिशय उत्तम रीतीने केलं आणि त्याच बरोबरीने आपण दर वर्षाला अनेक पी एस एल व्ही सारखे किंवा अनेक असे सॅटेलाइट सोडतो आहोत. कम्युनिकेशनचं सॅटेलाइट आपलं आता जाणार आहे. त्याचबरोबर आपलं गगनयान अर्थात अंतरिक्षामधलं स्थानक आपलं स्वतःचं भारतीयांचं जे फक्त दोन देशांचं आहे आणि आपलं ते तयार होणार आहे असं स्वप्न माननीय पंतप्रधान यांनी आपल्याला दाखवलेलं असल्यामुळे आपण या दिशेने आत्ता पावलं टाकतो आहोत. जशी इस्रोची ख्याती आहे किंवा नासामध्ये विद्यार्थी अनेक भेट देतात, त्याचबरोबर छोट्या छोट्या लॅबोरेटरीज आपल्याकडे होऊ घातलेल्या आहेत. आमच्या खडकी शिक्षण संस्थेने केस्रो अर्थात खडकी स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनची स्थापना केलेली आहे आणि आम्ही अमेच्युअर ॲस्ट्रॉनॉमी क्लब स्थापन केला असून दर पंधरा दिवसातनं महिन्यातनं त्या पद्धतीने अंतराळाचा शोध घेत असतो. गुरुचे चार चंद्र बघणं एकाच वेळी किंवा चंद्राच्या वेगवेगळ्या कला बघणं अशा पद्धतीची विद्यार्थ्यांना आवड लावणं किंवा सूर्याचे काळे डाग बघणं किंवा ते मोजण्यासाठी प्रयत्न करणं अशा पद्धतीचे अनेक प्रयोग हे आता सगळीकडे होत आहेत. धडा केवळ वर्गात न शिकवता धडा हा प्रयोगशाळेमध्ये जर शिकवला तर त्यातून जास्त ज्ञाननिर्मिती होते. अर्थात ज्ञाननिर्मिती म्हणजेच संशोधन आणि त्यासाठी आता आपण सगळे प्रयत्न करतो आहोत.
श्रोतेहो, अंतराळ विज्ञान या विषयाची रुची मुलांमध्ये निर्माण होण्यासाठी स्पेस ऑन व्हील्स ही गाडी तयार करण्यात आली. याविषयी चाकणे यांनी अधिक माहिती दिली.
सध्या संशोधनाधिष्ठित शिक्षण पद्धती किंवा प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग किंवा एन्क्वायरी बेस्ड लर्निंग अर्थात ब्लूम्स टेक्सॉनॉमी याची सध्या अतिशय काळाची गरज ही झालेली असून त्या दृष्टीने पावलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात उचलली गेलेली आहेत. आणि म्हणून मुलांना जास्तीत जास्त शिकवणं, बॅक बेंचर्स न ठेवता ते प्रत्येकाने समोर येणं, समोर फळा स्वतःचा असणं किंवा स्वतःची वही लिहून काढणं, अक्षर उत्तम असणं, या सगळ्यावरच या निमित्ताने भर देणं, एकूणच विज्ञाननिष्ठ समाज तयार होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणूनच या आजच्या अंतराळ दिनाला कमालीचं महत्त्व माननीय पंतप्रधान आणि एकूणच केंद्रीय सरकारने दिलेलं आहे. आणि या निमित्ताने अनेक कार्यशाळा भारतभरामध्ये होत आहेत. अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींची व्याख्यानं या निमित्ताने भारतभर झालेली आहेत किंवा होत आहेत. स्पेस ऑन व्हील्स नावाची एक गाडी सुद्धा तयार करण्यात आली असून स्पेसची माहिती घेण्यासाठी केवळ नवग्रहांची माहिती न घेता त्याच्या बरोबरीने त्यांच्या चंद्रांची माहिती किंवा इतर छोट्या ॲस्टेरॉइड्स किंवा मेटेरॉइड्स किंवा पल्सार्स किंवा इतर सगळ्या ताऱ्यांचा अभ्यास करणं, सप्तर्षीचा अभ्यास करणं, ध्रुव तारा किंवा जे नॉर्थ स्टार आणि साऊथ स्टार यांची माहिती घेणं, देवयानी सारख्या आकाश गंगेची माहिती घेणं किंवा मिल्की वे ज्याला आपण आकाश गंगा असं म्हणतो याची माहिती घेणं आणि या निमित्ताने एकूणच अभ्यासाची आपली ख्याती वाढवणं यासाठीचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करावा म्हणून हा राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केला जातो.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे पांडा. लेखन आणि समन्वय प्राध्यापक राजेंद्र लेले. निवेदन राजश्री आगाशे.